अध्ययन निष्पत्ती 067129. त्रिकोणाचे काही गुणधर्म सांगतात. इयत्ता सहावी, विषय गणित, घटक त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म, ई चाचणी. चला सोडवूया त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म या घटकावर ई चाचणी. प्रश्न पहिला, कोणत्या त्रिकोणाचा एक कोन 90 अंश मापाचा असतो? पर्याय 1 लघुकोन त्रिकोण, 2 काटकोन त्रिकोण, 3 विशालकोन त्रिकोण, 4 समद्विभुज त्रिकोण. तुमची वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे पर्याय 2 काटकोन त्रिकोण. प्रश्न 2, कोणत्या त्रिकोणाच्या तीनही बाजू असमान असतात? पर्याय 1 विषमभुज त्रिकोण, 2 समभुज त्रिकोण, 3 समद्विभुज त्रिकोण, 4 लघुकोन त्रिकोण. पर्याय 1 विषमभुज त्रिकोण. प्रश्न 3, कोणत्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान असतात? पर्याय 1 समद्विभुज त्रिकोण, 2 विषमभुज त्रिकोण, 3 समभुज त्रिकोण, 4 लघुकोन त्रिकोण. पर्याय 3 समभुज त्रिकोण. प्रश्न 4, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या त्रिकोणाचे सर्व कोन 90 अंशपेक्षा लहान असतात? पर्याय 1 लघुकोन त्रिकोण, 2 विशालकोन त्रिकोण, 3 काटकोन त्रिकोण, 4 समभुज त्रिकोण. पर्याय 1 लघुकोन त्रिकोण. प्रश्न पाचवा, त्रिकोण ABC मध्ये AB बरोबर BC बरोबर AC बरोबर 15 सेंटीमीटर, तर त्रिकोणाचा खालीलपैकी प्रकार कोणता? पर्याय 1 समभुज त्रिकोण, 2 समद्विभुज त्रिकोण, 3 विषमभुज त्रिकोण, 4 लघुकोन त्रिकोण. पर्याय 1 समभुज त्रिकोण. प्रश्न 6, त्रिकोणाच्या तीनही कोनाच्या मापाची बेरीज किती असते? पर्याय 1 190 अंश, 2 180 अंश, 3 360 अंश, 4 160 अंश.
पर्याय 2, 180 अंश. प्रश्न 7, त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंच्या लांबीची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा पर्याय 1 लहान असते, 2 समान असते, 3 बरोबर असते, 4 मोठी असते. पर्याय 4 मोठी असते. प्रश्न 8, घड्याळामध्ये किती वाजता काटकोन तयार होतो? पर्याय 1 8 वाजता, 2 9 वाजता, 3 9:30 वाजता, 4 1 व 2 योग्य. पर्याय 3 9:30 वाजता. प्रश्न 9, अयोग्य विधान कोणते? पर्याय 1 समभुज त्रिकोण सर्व बाजू समान, 2 विषमभुज त्रिकोण सर्व बाजू असमान, 3 समद्विभुज त्रिकोण 3 बाजू समान, 4 समद्विभुज त्रिकोण 2 बाजू समान. पर्याय 3 समद्विभुज त्रिकोण 3 बाजू समान. प्रश्न 9, हाताच्या कोपराच्या सहाय्याने कोणता कोन दाखविता येणार नाही? पर्याय 1 लघुकोन, 2 काटकोन, 3 विशाल कोन, 4 प्रविशाल कोन. पर्याय 4 प्रविशाल कोन. प्रश्न 10, खालीलपैकी कोणता कोन लघुकोन त्रिकोण असेल? पर्याय 1 45 अंश, 45 अंश, 90 अंश. पर्याय 2 30, 60, 90 अंश. 3 40 40 100 अंश. 4 40 70 70 अंश. पर्याय क्रमांक 4 40 70 70 अंश. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामेगाव, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव. UDISE number 27290505101. Thank you very much for watching this video.